नमस्कार, मी माधवी चौधरी, Rajyamajha News मध्ये आपले स्वागत आहे. अंबरनाथ नगर परिषदेच्या निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यावर आलेला आहे. अंबरनाथमध्ये नगराध्यक्ष पदासाठी भाजप आणि शिवसेनेची टक्कर होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रत्येक उमेदवार मतदारांच्या भेटीगाठी घेत आहे, त्यांच्याशी भेटीगाठी घेत आहे, त्यानंतर त्यांच्याशी संवाद साधत आहेत. त्या तसेच की आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मनीषाताई वाळेकर आहेत, त्यांनी पण सगळ्यांशी भेटीगाठी घेतलेल्या आहे. आपल्या सोबत आहे शहर प्रमुख अरविंदजी वाळेकर आपल्या सोबत आहेत, त्यांनी सुद्धा भेटीगाठी घेतलेल्या आहेत, प्रश्न सॉल्व्ह केलेले आहेत. त्यांनी पुढची वाटचाल कशी असणार आहे या मुद्द्यावर आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. तसं की उद्या सर्वच उमेदवारांचं भवितव्य मतपेटीमध्ये बंद होणार आहे, पुढची वाटचाल कशी असणार आहे? Rajyamajha News मध्ये आपले स्वागत आहे. प्रथमतः येत्या वीस तारखेला म्हणजे उद्या मतदान पार पडणार आहे, पुढचं काय असणार आहे नेमकं विजन?
खरं तर आता तुम्ही सांगितलं की कोणाशी तरी टक्कर आहे, तर ही टक्कर बिलकुल नाही, कारण अंबरनाथ शहरामध्ये गेली अनेक वर्ष शिवसेना हा एकच पक्ष असा आहे की जो सातत्याने लोक त्याला निवडून देतात आणि त्यांनी लोकांच्या अपेक्षा पूर्ण केलेल्या आहेत. शिवसेनेने शिवसेनेची सत्ता असताना आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमचे आमदार बालाजी किनीकर आणि नगरपालिका नगराध्यक्ष मनीषा वाळेकर यांच्या काळामध्ये अंबरनाथमध्ये जवळजवळ नव्वद टक्के रस्ते कॉन्क्रीटचे झालेले आहेत. अनेक मोठमोठ्या इमारती आहेत, त्याच्यामध्ये नाट्यगृह असेल, U P S C M P S C भवन असेल, नगरपालिका इमारत असेल, बेघर निवारा केंद्र असेल, अशा अनेक समस्या नागरिकांच्या सोडवलेल्या आहेत. त्यामुळं आमची टक्करच मुळात कोणाशी नाही, तर अंबरनाथकर मोठ्या संख्येने शिवसेनेचेच उमेदवार आणि शिवसेनेचाच नगराध्यक्ष निवडून देतील याच्यामध्ये कुठलीही शंका नाही.
नगराध्यक्षाच्या उमेदवार मनीषाताई वाळेकर आहेत, अपोजिट पक्षातल्या पण आहेत, तर काही आव्हान वाटतं का?
बिलकुल आव्हान नाही, कारण मनीषा वाळेकर यांना जो अनुभव आहे, तीन वेळा त्या नगरसेविका राहिलेल्या आहेत, त्याचबरोबर त्या नगराध्यक्षपद सुद्धा त्यांनी भूषवले आणि त्यांच्या काळामध्ये अनेक चांगली कामं, कालच सन्माननीय मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांची मोठी जाहीर सभा झाली, त्यांनी अंबरनाथमध्ये सांगितलं की मनीषा वाळेकर यांच्या काळामध्ये अनेक उपक्रम, अनेक कामांची सुरुवात झाली, ती कामं आज पूर्ण झालेली आहेत आणि अंबरनाथकरांना ती माहिती आहेत, ती ठळक कामं आहेत, मोठमोठी कामं आहेत अंबरनाथ शहरामध्ये. त्यामुळं मनीषा वाळेकर यांना जो अनुभव आहे तो नागरिकांना माहिती आहे. त्या सगळ्यांच्या सुखादुखामध्ये आपल्या अनेक अडीअडचणी सोडवण्यासाठी तत्परतेने पुढे जातात. त्यामुळं अंबरनाथकर त्यांना हवे हवेसे असतात. अंबरनाथकरांना आवडणारा उमेदवार हा शिवसेनेने दिलेला आहे. त्यामुळं मनीषा वाळेकर या शंभर टक्के निवडून येतील यात कुठली शंका नाही.
जसं की गटर, मीटर, वॉटर या गोष्टी होतच राहतील. या व्यतिरिक्त तुम्ही तुमच्या माध्यमातून कोणकोणती कामे करणार आहात?
खरं तर नगरपालिकेमध्ये पूर्वी असं म्हण होती, गटर, वाटर आणि मीटर याकरता नगरसेवक निवडून दिले जात होते. परंतु खरं तर नागरिकांच्या ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या भरपूर असतात. त्याच्यामध्ये या छोट्या छोट्या गोष्टी जरी असल्या, स्वच्छतेचा असेल तर स्वच्छतेसाठी अंबरनाथ नगरपालिकेने नगराध्यक्षा मनीषा वाळेकर, आमचा मुलगा निखिल वाळेकर आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे कचऱ्याची विल्हेवाट कशी लावायची याकरता स्पेनला गेले होते. स्पेनला तो प्रोजेक्ट पाहिला की कचरा अंबरनाथ, उल्हासनगर आणि बदलापूर या तिन्ही शहरांचा कचरा एकाच ठिकाणी नेऊन त्याच्यावर जर प्रक्रिया केली तर त्याच्यापासून खत, वीज निर्मिती होईल आणि कचऱ्याचं निर्मूलन होईल. त्यामुळं ज्या मूलभूत सुविधा असतात त्या तर आम्ही सातत्याने देण्याचा प्रयत्न केला आहे. अनेक ठिकाणी ओ पी डी चालू आहेत, अनेक ठिकाणी वाचनालय आहे. आमच्या नगरपालिकेचं एक लाख पुस्तकं असलेलं वाचनालय सध्या सुरू आहे. म्हणजे अशी कुठलीही घोषणा करत नाही आम्ही की हे होणार आहे, हे आम्ही करू, नाही तर आम्ही प्रत्यक्षात ती कामं केलेली आहेत. फायर ब्रिगेडचं मोठं स्टेशन असेल, रात्र निवारा केंद्र असेल, अंबरनाथ नगरपालिकेची इमारत असेल, नाट्यगृह असेल, अशा मोठमोठ्या वास्तू. त्याचबरोबर माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी शिवमंदिर जे आपल्या अंबरनाथचं भूषण आहे, नऊशे पासष्ट वर्ष जुनं, त्या मंदिराचा कायापालट करण्याकरता जवळजवळ दीडशे कोटी रुपये खर्च करून तिथे प्रत्यक्षात काम चालू आहे. हे सगळं नागरिकांना दिसतंय अंबरनाथच्या की अंबरनाथमध्ये काय मोठ्या प्रमाणात विकास चालू आहे आणि ते प्रत्यक्षामध्ये येत्या सहा महिन्यामध्ये अनेक प्रोजेक्ट पूर्ण होणार आहेत. जसं चिखलोली स्टेशन आहे, ते मागच्या पस्तीस चाळीस वर्षापासून होणार होणार असं लोक म्हणत होती, परंतु ते सुद्धा काम चालू आहे. सहा महिन्यामध्ये चिखलोली स्टेशन होणार आहे. असे अनेक प्रोजेक्ट करत असतानाच अंबरनाथ वासियांना करमणुकीसाठी लागणारं शिवमंदिर फेस्टिवल हे खासदार साहेबांच्या माध्यमातून होतो, जिथं आंतरराष्ट्रीय दर्जाचे मोठमोठे कलाकार अंबरनाथमध्ये येतात.
त्याचबरोबर आम्ही स्ट्रीट फेस्टिवल करतो, शिवमन शिवजयंती करतो, दहीहंडी उत्सव करतो, नवरात्र उत्सव करतो, पतंग महोत्सव असेल, रंगपंचमी असेल, हुरडा पार्टी असेल, असे अनेक कार्यक्रम जे अंबरनाथकरांना आपल्या नागरी विकासाच्या बरोबर आपल्या मनाचा विकाससुद्धा झाला पाहिजे, त्यांना करमणुकीचं साधन पण झालं पाहिजे, याकरता आम्ही जे कार्यक्रम करतो या गोष्टी आतापर्यंत अंबरनाथमध्ये कुठल्याही पक्षाने केलेल्या नाहीत, हे आम्ही असं छाती ठोकपणे सांगू शकतो. त्यामुळं अंबरनाथकरांना माहिती आहे की अंबरनाथ कसं बदललंय, आमचं काम बोलतंय हे अंबरनाथकरांना माहिती आहे.
अ, युवक युवती आणि महिलांचा जो प्रश्न आहे रोजगाराचा, त्याबद्दल काही आखणी केली आहे का?
खरं तर नगरपालिकेमध्ये नगराध्यक्षा मनीषा वाळेकर असताना महिला बालकल्याण एक समिती असते, त्या समितीमधून अनेक महिलांना प्रशिक्षण दिलं जातं. आज अंबरनाथमध्ये खूप मोठी एम I D C आहे, ज्या एम I D सीला five star M I D C बोललं जातं. त्याचबरोबर नवीन पाले इथे सुद्धा एक एम I D C होऊ घातलेली आहे, तिथेही हजारो कामगारांना रोजगार मिळणार आहे. त्यात आमच्या पन्नास टक्के महिला या एम I D सीमध्ये वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये कामाला जातात, परंतु त्यांना जर योग्य असं प्रशिक्षण असलं तर त्यांचा प्रग पगार डबल होऊ शकतो. ज्यांना टायपिंग येईल, कम्प्युटर शिकवता येईल, त्यांना आणखी काही कला त्यांना जर अवगत झाल्या तर पण त्या सगळ्या महिला बालकल्याण समितीच्या मार्फत नगराध्यक्षा मनीषा वाळेकर यांनी पूर्वी केलेली जी कामं आहेत ही ना महिलांना माहिती आहेत. महिलांसाठी मंगळागौर असेल, महिलांचे आरोग्य शिबिरं असतील, महिलांसाठी व्यायामशाळा असेल, हे सगळं मनीषा वाळेकर यांच्या काळामध्ये ऑलरेडी पूर्ण झालेलं आहे. त्यामुळं महिलांचे प्रश्न काय असतात त्याकरता मनीषा वाळेकर या महिला नगराध्यक्ष म्हणून सातत्याने प्रयत्न करतात. युवकांचे काही प्रश्न असतील त्याकरता ॲडव्होकेट निखिल वाळेकर हा नगरसेवक आहे, तो युवकांचे सगळे प्रश्न, मग ते क्रीडा असेल तर क्रीडा संकुल आमचं काम चालू आहे, येत्या सहा महिन्यात ते इंडोर स्टेडियम आणि आउटडोर स्टेडियमचं काम पूर्ण होते. त्याचबरोबर क्रिकेटच्या मॅच असतील, पतंग महोत्सव असेल, असे अनेक रंगपंचमी आम्ही सर्वोदय हॉलच्या पाठीमागं करतो, त्याला प्रचंड असा प्रतिसाद मिळत असतो युवकांचा. हे युवकांसाठी काम करणारा देखील आहे. त्याचबरोबर आमचे भाऊ, लहान भाऊ राजेंद्र वाळेकर हे अनेक नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी आणि त्याचबरोबर धार्मिक काही कार्यक्रम असतील तर त्याच्यामध्ये त्यांचा पुढाकार असतो. त्यांच्या माध्यमातून अंबरनाथमध्ये सव्वीस मंदिरांचा जीर्णोद्धार झालेला आहे. हा ठाणे जिल्ह्यातला नाही तर कदाचित महाराष्ट्रामधला रेकॉर्ड असेल की सव्वीस मंदिरांचा जीर्णोद्धार एका कुटुंबाने, एका पक्षाने या अंबरनाथ शहरामध्ये केलेला आहे. मंदिरांचा जीर्णोद्धार तर झालाच, परंतु ज्या विधवा महिला आहेत यांना घरदार नाही अशा तेरा महिलांना राजेंद्र वाळेकर यांनी स्वतःची घरं बांधून दिलेली आहेत. तर अशा प्रकारे अंबरनाथमध्ये जी कामं होतात ती फक्त आणि फक्त शिवसेनेच्या माध्यमातून होतात. त्यामुळं अंबरनाथकरांना हे सगळं माहिती आहे.
अ, प्रत्येक वेळी असं म्हटलं जातं अंबरनाथमध्ये काहीही झालं तरी वाळेकरांमुळेच झालं किंवा वाळेकरांमार्फतच झालेलं आहे, याबद्दल तुमचं मत काय?
वंदनीय शिवसेना प्रमुखांनी आम्हाला जे शिकवले ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, आमच्या नसा नसेमध्ये रक्तामध्ये फक्त विकास आणि शहराचं ऐंशी टक्के समाजकारण हे असतं. त्यामुळं आमच्या कुटुंबातला प्रत्येक व्यक्ती हा शहराच्या विकासासाठी अंबरनाथकरांसाठी झटत असतो. त्यामुळं इतर कुठल्याही पक्षातले जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, त्या त्यांना काम कसं करायचं त्यांच्या मागे कार्यकर्ते नसतात. अंबरनाथमधली शिवसेना इतर पक्षांपेक्षा पाच पटीने मोठी आहे आणि त्या पक्षाचं नेतृत्व मी स्वतः अरविंद वाळेकर म्हणून गेली पंचेचाळीस वर्ष करतोय. त्यामुळं अंबरनाथमध्ये काहीही झालं, चांगलं हो वाईट हो, फक्त वाळेकरांनी केलं. कारण का तर आमचं काम बोलतंय, आमचं काम दिसतंय. लोकांना ठाऊक आहे की वाळेकर ही व्यक्ती बाजूला झाल्याशिवाय आमचं दुकान चालू होणार नाही आणि आमचे दिवस चांगले येणार नाहीत. त्यामुळं नेहमीच वाळेकरांच्या बाबतीत चांगलेही बोलणारे नव्वद टक्के लोक असतील तर दहा टक्के वाईट बोलणारे सुद्धा आहेतच.
अ, शेवटचा प्रश्न असेल, अ, उद्या मतदान आहे, मतदार राजांना काय आवाहन कराल?
मी अंबरनाथमधल्या सर्व मतदारांना विनंती करतो की आपल्याला परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला जो मतांचा अधिकार आहे तो आपण शंभर टक्के गाजवा, शंभर टक्के लोकांनी मतदान करावं आणि या शहरामध्ये जो खऱ्या अर्थाने विकास करतो त्याच्या बाजूने मतदान करावं, जेणेकरून अंबरनाथ शहर जे चांगलं झालंय त्यापेक्षाही चांगलं होण्यासाठी अंबरनाथकर नेहमीच शिवसेनेच्या पाठीशी राहिलेत. तसेच यापुढे देखील शिवसेनेला भरभरून मतदान करावं. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराचं आठ नंबरचं बटन दाबून नगराध्यक्षांना विजयी करावं. जो तुमच्या घरचा, तुमच्या स्वतःचा हक्काचा नगराध्यक्ष म्हणून तुम्ही त्यांना या नगरपालिकेत पाठवावं अशी विनंती तुम्हा सर्व मतदार राजांना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद शहर प्रमुख अरविंदजी वाळेकर. जसं की येत्या वीस तारखेला म्हणजे उद्या मतदान आहे, चुरशीची लढाई आपल्याला पाहायला मिळणार आहे. एकवीस तारखेला निकाल आपण नक्कीच पाहणार आहोत आपल्या माध्यमातून. पाहत रहा Rajyamajha News. कॅमेरामॅन रेणुकासह माधवी चौधरी, Rajyamajha News, अंबरनाथ.